इकडून पण रस्ता नाही मित्रांनो, आपण फक्त रस्ते शोधतोय गेल्या अर्ध्या तासापासून, पण अद्यापही आम्हाला तो रस्ता सापडलेला नाहीये. मित्रांनो, आजचा जो काही भाग आहे तो थोडा वेगळा आहे. साईट व्हिजिट करताना जे काही अनुभव येतात ते अनुभव सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अरे बापरे, हे काय, mhada साईट व्हिजिट करताना रस्ताच मिळत नव्हता, पहिल्याच दिवशी हैराण. कशा प्रकारे आम्ही परेशान झालो, कशा प्रकारे रस्ता मिळत नव्हता, हे सगळं आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. पण तत्पूर्वी जर मित्रांनो तुम्हाला जर हे सगळं व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्हाला मॅपच्या सहाय्याने मी दाखवू इच्छितो की आम्ही कोणत्या कोणत्या रस्त्याने प्रयत्न केला, तो प्रकल्प कुठे होता, आम्ही कोणत्या कोणत्या रस्त्याने आतमध्ये घुसलो, कुठून कुठून परत गेलो, हे पहिलं आपण मॅपच्या सहाय्याने पाहूया आणि मग नंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की नेमकं आम्ही कुठल्या रूटने गेलो आणि कुठे कुठे अटकलो होतो ते पहिलं मी तुम्हाला दाखवतो मॅपच्या सहाय्याने. नंतर तुम्हाला तो व्हिडिओ बघून अंदाज येईल की नेमकं आम्ही कुठे कुठे गेलेलो. तर हे पुणे स्टेशन आहे. आम्ही बाईकनं पुणे स्टेशनच्या बाहेरून जो काही रस्ता आहे ह्या रस्त्याने आम्ही आलो. तर सरळ जे काही खराडी रोड आहे, मेन नगर हायवे आहे, नगर हायवेने आम्ही इकडे आलेलो होतो. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहित आहे की इथे जो काही प्रकल्प आहे कोहिनूर कॅलेडिओ प्रकल्प इथे दिसतो, मॅपमध्ये पण दिसलेला होता, त्याच्यामुळे आम्ही प्लॅन केलेलं होतं जसं नेहमी करतो. पण इथे झालं काय की आता इथे आम्ही नगर रोडने आलो, इथे इथून आम्ही समोरून यू टर्न घेतला, जे काही वाघेश्वर मन मंदिर आहे तिथून आम्ही यू टर्न घेतला इकडे परत रिलायन्स मॉलपासून. इकडे परत फिरल्यानंतर ह्या रूटने आलो, कारण मॅपमध्ये फक्त हाच रूट दाखवत होता म्हणून आम्ही या रूटने आलो. ह्या रूटने आल्यानंतर इथे आलो, इथून थोडं आतमध्ये आलो. इथे पाहिलं तर इथे पत्रे लावले होते, पूर्ण पत्रे लावलेले आहेत आणि इथे गेट बनवलेलं आहे. इथे गेटवर सांगितलं की इकडून रस्ता बंद आहे, इकडे विजे आहेत त्यांचा रस्ता आहे म्हणून हा रस्ता सध्या बंद आहे, इकडे जायला रस्ता नाही. इथून परत फिरलो मित्रांनो, परत फिरल्यानंतर आम्ही इकडे ह्या ह्या रूटने परत इथे आलो. आता तुम्हाला मी सॅटेलाइट मॅप दाखवतो. आता पुढे पुढे इकडे आल्यानंतर आम्ही ह्या रस्त्याने आलो आणि इथून आम्ही आतमध्ये शिरलो. इथून आतमध्ये शिरल्यानंतर इथे एक एका व्यक्तीला विचारलं, ते बोलले की इकडे कुठलाच रस्ता नाही. परत आम्ही ह्या रस्त्याने आलो, इकडे पण विचारलं की इकडे कुठला रस्ता आहे का, तर ते पण बोलले रस्ता नाही, समोरच्या रस्त्याने तुम्ही ट्राय करा. समोर आम्ही आलो मित्रांनो, समोरून हा जो काही छोटा रस्ता आहे, जसं इथून आम्ही आतमध्ये आलो, इथे काका होते, त्यांना आम्ही विचारलं की ते बोलले की इकडून रस्ता कुठला दिसत होता, इथून अगदी जवळ होतं, म्हणजे आम्ही बिल्डिंगच्या खूप जवळ आलेलो. इथे आम्ही त्या काका होते, त्या काकांना विचारलं, ते पण म्हणले की इथून रस्ता नाही, तुम्ही समोरून जा. मग आम्हाला हा रस्ता सांगितला, आम्ही ह्या रस्त्याने गेलो तर इथे गेल्यानंतर एक घरच दिसले, डायरेक्ट तो रस्ता घरामध्येच गेलेला. तिथून आम्ही परत फिरलो आणि परत एका व्यक्तीने सांगितलं की तुम्ही समोर जाऊन रिलायन्स मॉलपासून आतमधल्या रस्त्याने वळा. तर आम्ही समोर आलो मित्रांनो, इथे जे काही दिसतंय इथे रिलायन्स मॉलचं हे हे इथे इथे रिलायन्स मॉल आहे. मग आम्ही इथून सरळ रिलायन्स मॉल जवळ आलो, रिलायन्स डिजिटल, तिथून तो आतमधला रस्ता पकडला, रिलायन्स डिजिटलचा रस्ता पकडला. ह्या रस्त्याने आतमध्ये इथे आलो मित्रांनो. इथे आल्यानंतर एका व्यक्तीला विचारलं की तो रस्ता कुठे आहे, तो बोलला समोर रस्ता नाहीये, फक्त काही अंतरापुरता रस्ता आहे, परत तो प्रकल्प इकडे नाहीये, तुम्ही परत मागे फिरा आणि इकडे कुमार प्रोजेक्ट आहे, त्या कुमार प्रोजेक्टमधून आतमध्ये वळा. परत आम्ही परत फिरलो आणि परत ह्या रस्त्याने येऊन पुन्हा या रस्त्याने आलो आणि इथे एका ठिकाणी आम्हाला इथे हा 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 जो दिसतो ना, हा इथे कुमार कुमार दिसते, कुमार पॅलेडियम, इथून रस्ता दिसला. इथे आम्ही मॅपमध्ये बघितलं तर पुढे हा रस्ताच नाही, कारण इथपर्यंत रस्ता आलेला, तरी सुद्धा आम्ही या रस्त्याने आतमध्ये घुसलो. आतमध्ये आल्यानंतर इथून असं आलो, इथे ट्रक पाशी एक काका बसले होते, सिक्युरिटी अंकल, त्यांना विचारलं, ते बोलले की काही कल्पना नाही आहे, हा पुढे रस्ता बंद आहे. तरी सुद्धा आम्ही आता रस्ता बंद रस्ता बंद ऐकून ऐकून वैतागलो होतो मित्रांनो. म्हणून आम्ही ठरवलं की आता रस्ता बंद जरी असला तरी आम्ही पुढे जायचं, कारण बिल्डिंग दिसतंय समोर, सगळं दिसतंय, तरी आम्हाला रस्ता मिळत नव्हता. मग आम्ही शेवटी इथून ह्या रस्त्याने, इथून असं जे काही कच्चा रस्ता आहे, पाऊलवाट आहे, तिथून त्या रस्त्याने कसं तरी रस्ता काढत काढत आलो. आणि ही जी पाऊलवाट दिसते तिथून या पाऊलवाटीतनं हळू इकडे घुसलो. इथे आल्यानंतर इथे विचारलं एका माणसाला की जे काही प्रोजेक्ट आहे कोहिनूर कोहिनूरचा प्रोजेक्ट तर कुठे आहे, तर ते बोलले की हाच प्रोजेक्ट आहे. मग नंतर आम्हाला थोडं हायसं वाटलं आणि मग आम्ही आतमध्ये आलो. आतमध्ये येऊन इथे इथे जे काही ऑफिसचा पत्ता आहे, ऑफिस इथे कोहिनूर कॅलेडिओ, इथे आम्ही पोहोचलो. पण नेमका कसं पोहोचलो हे पाहूया एका व्हिडिओच्या माध्यमातून. तर जसं आम्ही सांगितलं मित्रांनो, आम्ही नगर पुणे रोडनी प्रवास सुरू केला आणि त्या रोडनी गेल्यानंतर पुढे जो काही म्हणजे अप्पर खराडी रोड आहे, अप्पर खराडी रोडने आम्ही आतमध्ये गेलो, जिकडे आम्हाला गुगल मॅपने जो काही रोड दाखवला होता पहिल्यांदा तोच, कारण हा व्हिडिओ म्हणजे मित्रांनो पहिल्या दिवशीचा व्हिडिओ आहे, ज्या दिवशी आम्ही फर्स्ट व्हिजिट केली त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथे आल्यानंतर मित्रांनो आम्ही तिथे गेटवरती चौकशी केली, तिथे गेट होतं, त्या गेट जवळ गेलो आम्ही. व्हिडिओ शूट नाही केला मी, पण तिथे गेटपाशी चौकशी केली, ते बोललो की रस्ता बंद आहे, तुम्ही परत मागे फिरा आणि दुसऱ्या रस्त्याने जा. तिथून आम्ही परत मागे फिरलो मित्रांनो. मागे फिरल्यानंतर पुन्हा आम्ही जो काही अप्पर खराडी रोड आहे त्या रोडने आम्ही पुढे निघालो. आता जो काही प्रकल्प आहे तो प्रकल्प आम्हाला डोळ्यासमोर दिसत होता, असं नाही की तो प्रकल्प माहीत नाही, कुठेही दिसत नाही, पण प्रकल्प आम्हाला माहिती आहे की नेमका इथे प्रकल्प आहे किंवा अमुक ठिकाणी आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इतक्या जवळ तो प्रकल्प होता, आम्हाला तो दिसत होता, तरी सुद्धा आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हतो.
ह्यांचा आणि ते कन्स्ट्रक्शनला एवढे ह्या रोडमधून नाही नेणार ते त्यांचं.
काय सांगा बघू ना, मग समोरून असेल नाही, आपली गाडी गेली तर बघू ना आपण, एखादा छोटा रस्ता असेल तर गेट वगैरे कामगारांसाठी.
हा,
गेट आहे का, रस्ता आहे का? नाही. अरे इकडे जायला रस्ता कोणीकडून आहे? रस्ता कोणी कोणीकडे जायला? ह्या या कोहिनूर आहे ना हे?
प्रोजेक्टला जायला.
हा. आता काकांच्या सांगण्यावरून आम्ही समोरच्या रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला, पण तो रस्ता नेमका कुठे गेला होता तर तुम्ही स्वतःच बघा कुठे गेला होता, तर एका घरात गेला होता. तिथे रस्ता बंद आणि पुन्हा आम्ही मागे फिरलो मित्रांनो. आणि पुन्हा तिथून पुढील आम्हाला समजले की रिलायन्स डिजिटलच्या बाजूला जो काही रस्ता आहे त्या रस्त्याने आतमध्ये जावा. मग त्या रस्त्याने मी आतमध्ये गेलो, जो काही रस्ता होता दाभाडे वस्ती रस्ता असल्या रस्त्याचं नाव आहे, म्हणजे जे काही रिलायन्स मॉल आहे, रिलायन्स डिजिटल, तिथून आतमध्ये आम्ही वळलो आणि आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा पुढे गेलो. आता तोही रस्ता बरोबर नव्हता. पुढे गेल्यानंतर आम्ही पुन्हा एका ठिकाणी चौकशी केली, तिथे सुद्धा आम्ही विचारपूस केली आणि तिथे सुद्धा आम्हाला नेहमीचं टिपिकल उत्तर भेटलं, रस्ता बंद आहे.
इकडून नाहीच आहे का रोड?
समोरून पण नाहीये, समोरून रस्ता नाहीये.
प्रॉब्लेम काय माहितीये का?
हम्म
आहे रस्ता, पण तुम्हाला ते कळणार नाहीये. झिगझॅग रोड आहे थोडासा.
कारण आम्ही एका मधल्या रस्त्याने गेलेलो, विलास जावडेकर आहे ना त्या प्रोजेक्टला गेलो, तिकडून रस्ता बंद आहे बोलले.
हा, बंद आहे तिकडून, तिकडून बंद आहे, सातशे ते बंद आहे तिथला रस्ता. तुम्हाला काही एकच सिंपल रस्ता आहे सध्या, कुमारचा जो पलाडियम प्लाझा आहे आणि तिथं तुम्ही आतमध्ये यायचा सर.
हम्म. म्हणजे आता जिथं आपण थांबलो होतो तोच रोड.
<laughs> चलो thank you. हा, तर इकडून पण रस्ता नाही मित्रांनो, आपण फक्त रस्ते शोधतोय गेल्या अर्ध्या तासापासून, पण अद्यापही आम्हाला तो रस्ता सापडलेला नाहीये. सध्या साडेबारा पावणे एक होत आहेत मित्रांनो, पण प्रत्येक छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये छोट्या छोट्या रस्त्यामध्ये आम्ही फिरतोय, पण अद्यापही त्या प्रकल्पापर्यंत आम्ही पोहोचत नाही. म्हणून अनेकदा असं होतं की लोकेशन सापडत नाहीत आणि उन्हामध्ये परत धावपळ करणं हे शक्य होत नाही. आणि म्हणून कुठेतरी जे काही लोकेशन्स आहेत ते प्रॉपरली अपडेट करणं अतिशय आवश्यक आहे म्हाडाच्या वेबसाईटला, तरच कुठेतरी लोकांना त्या प्रकल्पाला पोहोचणं सोपं पडू शकतं. चला आपण पाहूया दुसरं. तर तिथून आम्ही परत फिरल्याच्या नंतर जो काही रिटर्न रस्ता आहे त्या रस्त्याने आलो, परत रिलायन्स मॉल जे काही तिथे आलो. तिथून पुन्हा आम्ही समोर नगर हायवेनी पुन्हा समोर गेलो, नगर पुणे रस पुण्याकडे, आणि पुन्हा तिथे एक कमान दिसली आम्हाला, कुमार जे काही पॅलेडियम त्याचा एक कमान दिसली, रस्ता दिसला. असं वाटलं की तिथून रस्ता नक्कीच मिळेल. तिथून आम्ही आतमध्ये शिरलो. तर आतमध्ये शिरलो तर पुढे सुद्धा डाऊट होता की रस्ता आहे किंवा नाही. तर म्हटलं चला आता आपल्याला तर जावंच लागणार आहे, कारण दुसरा ऑप्शन नाही आहे.
नवीन कस्टमरसाठी त्यांच्यासाठी पण हाच रोड आहे काय?
काय माहीत
आता बिल्डर स्वतःचे पण फ्लॅट विकतच असेल ना,
मग तेच तेच कळलं मला.
त्याला दुसरा एखादा अल्टरनेट रोड असणारच आहे.
असणार असणार माहीत नाही आपल्याला, पण त्याने असं अपडेट नसेल केला अजून, का गुगलला अपडेट नाही काय माहित.
गुगलला अपडेट नसणार आहे.
तिथून पुढे कच्च्या रस्त्याने आमची स्वारी निघाली आणि पुढे गेल्यानंतर एका ट्रकजवळ एक सेक्युरिटी अंकल होते, त्यांना आम्ही विचारलं, ते बोलले की काही कल्पना नाही आहे, पण पुढे रस्ता नाही, त्यांनी एवढं कन्फर्म सांगितलं, ठामपणे सांगितलं. पण आम्ही यावेळेस ठरवलं हार मानायची नाही, रस्ता असो किंवा नसो पुढे जाणार जावं लागणार आहे.
हा प्रोजेक्ट आहे का?
दाखवतोय तो, नाव पण कुठे नाही, नाव पण कुठे दिसत नाहीये.
आता सारी बाजूने पत्रेच आहे त्याला.
हा रस्ता तर इथे रस्त्याचा चान्सच नाही जायला.
हा काय, हा विलास जावडेकरचाच आहे प्रोजेक्ट साहेब.
हा
विलास जावडेकरचाच प्रोजेक्ट आहे हा.
मग कोहिनूरचं कुठे दाखवते आता हे?
लोकेशन काय दाखवते?
कोहिनूर कॅलेडिओ.
जाने के लिए रास्ता किधर से?
अरे बापरे, कितना घुम घुम के आहे रे बाबा.
फायनली पोहोचलो.
पोहोचलो, जाऊ द्या मेन. आमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे कोहिनूर कॅलेडिओ प्रकल्पाला आम्ही पोहोचलो. अखेर आमच्या प्रयत्नांना यश आलं आणि त्याचा नक्कीच आम्हाला खूप आनंद झाला. पुढे आपण जे काही प्रकल्प आहे त्याची साईट व्हिजिट आहे ते आपण पुढील भागात नक्की पाहणार आहोत. येथील सॅम्पल फ्लॅट, येथील लोकॅलिटी, येथील मार्केट रेट, या प्रकल्पाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा हेतू हाच आहे मित्रांनो की अनेकदा असं होतं की रस्ते शोधून सुद्धा सापडत नाहीत आणि जर नवीन लोकांचं काय होईल, जे व्हिजिटर्स आहेत त्यांची किती परेशानी होत असेल यावरून नक्कीच दिसून येतं. आणि म्हणून जर तुम्ही व्हिजिट करत असाल तर तुर्तास तरी व्हिजिट टाळली तरी चांगलं आहे, कारण रस्ता सध्या इथे प्रॉपर दिसून येत नाही किंवा तुम्हाला जाण्यासाठी मात्र योग्य असा रस्ता सध्या तरी नाही आहे.
प्रोजेक्टवर आलो होतो.
कोहिनूर, हां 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 कोहिनूर. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही अखेर त्या साईडच्या ऑफिसकडे पोहोचलो, ऑफिसमध्ये पोहोचलो. एकंदरीत हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच आहे की तुमचा वेळ वाया घालवणे हा उद्देश नाही, तर नक्की तुम्हाला याची माहिती असावी हाच यामागचा उद्देश आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.